आमच्याकडे पाणी आलेलं आहे, पाऊस पण चालू आहे आणि पावसात पाणी भरतोय आता. बघा, रियांश आत्ताशी उठलाय 10 वाजता. आता जेवण करायचंय. आणि इकडे आमची मानसीताई कपडे धुत आहे. आता पाऊस पण गेलेला आहे, बघा तुम्ही. रियांश.
आता रियान जेवण करते आता.
अरे रियांश, अरे तासापासून खातोय ना तू, आवर पटकन.
पिल्लू?
बघा, आता आमचं सगळं काम आवरून झालेलं आहे. रियांशने आता त्याची सर्व खेळणी काढली खेळायला. आता खेळतो इथं तो. रियांश. हाय.
जा तिकडं जा, मी तुला मारते नाही.
रियांश, ए रियांश.
तिकडं बघ, मामाकडे बघ.
चल माझ्यासोबत चल, मी भूम चालले. चल चालले, बाय बाय. ए फेक ना ग, अन खेळ बाय खेळ. रियांश, काय करतोय तू? काय करतो? त्याच्यात जाऊन बसला तू? बाहेर निघ त्याच्यातून, बाहेर निघ. अरे ते खेळणी ठेवायचंय. हा हा, बस झोपून घे त्याच्यामध्ये, घे झोपून. रियांश, झोपून घे बाई. ए, गाडी कोणाची आहे? तुझी आहे? मला देतो का? दे मग, दे दे मला दे. रियांश, ए रियांश, मग ठेव खाली ठेव. बोल लव you Riyansh. ओ रियांश, बोल बाय, लव you. चला आता आम्ही स्वयंपाक करत आहोत. चुलीवर चपात्या करते मी आता. रियांश, काय करतो? पीठ मळतो. तू चपात्या करायच्या का? अन कर कर. पीठ मळतो ना? ए, I love you म्हण ग मला. I love you. हा mamma. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हेड आणि इयर आणि नोज. कोण आहे? हारू आहे. आणि नोज कुठे आहे? नोज. ए नको ग, खाऊ दे ग तिला, खाऊ दे. रियांश, नोज कुठे आहे? नोज. आणि आईज? तिथं आईज आहे का? येड्या. हे बघ, दुसरी पण आली बघ. कशी चालते ती? तशी चालतीये का? हा. रियान, जवळ घे रे तिला, जवळ घे ना तिला. नाही काही करत, घे घे, जवळ घे. <laughs> नाही करत ना काही, घे घे, जवळ घे तिला. छोटी आहे ना ती, घे मग जवळ. दोन दोन आहे. हा. तोंड कसं आहे आणि आईचं कसं आहे तोंड? पप्पा कसे हसता रे? इकडं इकडं कसे हसता पप्पा? असे हसता. आणि बाबा कुठे आहे? कुठे गेले बाबा? कामाला गेले. आणि पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे गेले? ते पण गेले का कामाला? आणि आई कुठे आहे? आई झोपी आहे. आणि दीदी? दीदी कुठे आहे? ती पण कामाला आहे. रियांश कुठे आहे? इथं रियांश आहे. आणि मम्मा कुठे आहे रे? का रे रियांश, काय करते ती? काही नाही करत. तू तिला जवळ घे, घे जवळ. काही नाही करत ती. अगं रे, नाही करत काही ते. घे तू तिला जवळ घे. हा. कोणाचं हॅपी आहे? तुझं हॅपी आहे. आणि काप, हॅपी हॅपी कापून घे. हा हा, हॅपी हॅपी कर ना मग. रियांश, हॅपी हॅपी कर. नाही, नको मला. गा आता आम्ही चहा खारी खातोय. रियांश, हाय कर रे. बुबू कसं करत? बुबू कसं करत बुबू? आणि माऊ कशी करते? आणि काऊ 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 असं करतं काऊ. मोर कसं करतो? मोर कसं करतो? मोर मोर असं करतं. हांबा कसं करते? हा, अशी करते. हा, बरं. वन टू. आले बाबा, पळ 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 लवकर. हा ना ना. बघा, इथे मशरूम आलेला आहे. बघा किती छान आहे.
हे बघा, विटा आलेल्या आहे आता. काल विटा संपल्या होत्या. बघा, हे बघा घर. हे बघा. का ग? चल ना. आमच्याकडं काय आहे? काटे आहे का आमच्याकडं? चल ना, भूम जाऊ आपण, चल.
माझ्याकडे येईल पाय. चल बाई, आणू, चला. चल ना. काय ग?
युट्यूब फॅमिली, आता आम्ही टिफिन घेऊन चाललेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.